सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर अनिता बेंडाळे लिखित हृदयस्पर्शी कथा संघर्ष तिच्या जगण्याचा. हॉस्पिटलमध्ये कोरोना क्वारंटाईन विभागात एक संध्याकाळ. लॉकडाऊनचा तेविसावा दिवस. खिडकीतून स्तब्ध झालेला परिसर एकसारखा डोळ्यात सामावून घेत राधा उभी होती. आयुष्य आज तिला या जागी घेऊन आले होते. तिचा स्टाफ, तिचे कुटुंब आणि सर्वात महत्त्वाचे तिचे चार वर्षाचे लेकरू. सगळे अवतीभोवती पण तीन फूट अंतरावरून सारखे सारखे पाहत होते असे तिला भासले. राधाचा धीर खचू नये याची खबरदारी घेत होते. नात्यांची ताकद तिने याआधीही अनुभवली होती, पण यावेळी विलक्षण सामर्थ्य तिला येत होते या विलगीकरणाला सामोरे जाण्यासाठी. वेळ साधारण संध्याकाळी साडेसहाची. राधा नेहमीप्रमाणे ओ पी डी काढत होती. तीन चार पेशंट झाले आणि तहान लागली म्हणून सिस्टरला पाणी मागून घेतले. राधा घटाघट अर्धी बाटली पाणी प्यायली अन जणू शांत झाली. तोच सी सी टी व्हीने एक खळबळ दाखवली. एक पस्तीस वर्षाची स्त्री तिच्या साधारण तेरा वर्षाच्या मुलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आली. मुलगी चालूच शकत नव्हती. आईने कसेबसे तिला हॉस्पिटलपर्यंत आणले होते. ती मुलगी आली आणि वेटिंग रूममध्ये आडवी झाली. हे सर्व राधा केबिनमध्ये बसून कॅमेऱ्यात पाहत होती. राधाने पाणी पिण्यासाठी काढलेले मास्क आणि ग्लोव्ज पुन्हा घातले आणि बेल वाजवली. तशा सिस्टर आत येऊन सांगू लागल्या, मुलगी सिरियस आहे. मावशींना सांगून राधाने मुलीला चेक करायच्या टेबलवर झोपवलं. राधाने मुलीला तपासणे सुरू केलं. तिला प्रचंड ताप भरला होता. पायाला कसल्या तरी जखमा होत्या. तिचा घसा लांबूनच तपासला. जबरदस्त इन्फेक्शन होतं. नंतर बी पी चेक केला. तिचा बी पी केवळ ऐंशी तीस असा लागत होता. साहजिकच इतक्या हायपोटेन्शनचं पेशंट स्वतः उभं राहू शकणार नाही हे जाणून राधाने पुढील ऑर्डर दिली. बेल वाजताच सिस्टर आत आल्या. दोन गोळ्या लिहून दिल्या आणि त्या तिला देण्यास सांगितलं.
फेवरवर लक्ष ठेवण्यास सांगितलं आणि राधा पुन्हा ओपीडी पाहू लागली. दोन चार पेशंट झाले तेवढ्यात सिस्टर सांगत आल्या, मॅम, तिचा ताप जास्त वाढत आहे, तिला श्वास घ्यायला त्रास होतोय. तसा राधाच्या काळजाचा ठोका चुकला. त्या क्षणाला जणू सगळ्या दुनियाभरची मीडिया डॉक्टर राधाच्या केबिनसमोर येऊन गोळा झाला असावा असा भास राधाला झाला. तिने एक खोल श्वास घेतला. सर्व स्टाफ आणि हॉस्पिटल सदस्यांना विश्वासात घेऊन केबिनमध्ये बोलवले. या पेशंटपासून दूर राहण्याचे, काळजी घेण्याचे सांगून राधा स्वतः I P डीला गेली आणि पेशंटच्या आईला सर्व गोष्टी समजावून सांगितल्या. तशी ती भीतीने कापू लागली. तिला ब्रह्मांड दिसले असावे आणि तिच्यासोबतच राधानेही ते पाहिले असावे. गावातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये संपर्क करून तिकडे नेण्यास राधाने सांगितले, परंतु त्यांनी स्पष्ट सिटी सिव्हिलला पाठवावे लागेल असे सांगितले. राधाची चक्रे वेगाने फिरू लागली. सलमा शेख या मुस्लिम मुलीला कोरोना सदृश सर्व लक्षणे दिसत असून ती अत्यवस्थ असल्याचे कळवले. राधाचं गावातील सर्व लोकांशी सलोखा असल्याने अनेक फोन फिरवून तिने या मुलीची कुंडली अवघ्या काही मिनिटात काढली. तोवर सिव्हिल हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलला रवाना झाली. सलमा आता स्टेबल होती, पण श्वास घ्यायला त्रास होतच होता. सलमा आणि तिची आई या दोघींना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. नंतर तिच्या घरून सर्व चौकशी झाली. या सर्व प्रकारात वाजले रात्रीचे साडेनऊ. राधाचं चार वर्षाचं लेकरू डोळ्यात तेल घालून वाट पाहत होतं. पण पण आता आता घरी कसं जायचं? जोवर या मुलीचा कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह येत नाही तोवर स्वतःला क्वारंटाईन राहणं राधाने निवडलं होतं. दुसऱ्याच दिवशी सकाळी आठच्या सुमारास टीव्हीच्या सर्व न्यूज चॅनलची ब्रेकिंग न्यूज येऊन धडकली होती. नाशिकमध्ये गंगापूर गावात कोरोनाचा नवीन रुग्ण सलमा शेख या तेरा वर्षाच्या मुलीला कोरोनाची लागण, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल, प्रकृती गंभीर.
या बातमीने पुढील चौदा दिवसाचा एकांतवास राधाला दिसू लागला. मात्र भीतीचा लवलेशही तिच्याजवळ फिरकला नाही. हा एकांतवास तिने स्वीकारला. तिला क्षणोक्षणी ओवी डोळ्यासमोर दिसत होती. तिचं चार वर्षाचं लेकरू एक रात्र देखील तिच्या कुशीशिवाय झोपत नाही. त्याचं पुढच्या काही दिवसांचं काय? या विचाराने राधा रडवली झाली. तिला तिच्या कर्तव्याचा राग आणि नशिबाची कीव येऊ लागली. राधा निशब्द आसवे गाळू लागली. त्याच दिवशी राधाचा घशातील नमुना तपासणीसाठी दिला. हॉस्पिटल सील करण्यात आलं आणि सर्व स्टाफचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. राधा कोरोना पॉझिटिव्ह आली होती. स्टाफमधील कोणालाही सुदैवाने लागण झालेली नव्हती, परंतु सर्वांना विलगीकरण केले होते. परंतु राधा पॉझिटिव्ह होती. हॉस्पिटलची डायरेक्टर आणि सर्वेसर्वा डॉक्टरच कोरोना बाधित निघाल्याने सर्वच गाव हादरून गेले होते. राधाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये विलगीकरण कक्षात ठेवले गेले. कधीही न अनुभवलेला एकांत राधा आज अनुभवत होती. तिच्या धावपळी जगण्याला जणू पूर्ण विराम मिळाला होता. निसर्गाची हीच इच्छा होती असे राधाला वाटले. आता राधा एकटी असायची. तिला एकांतात बसून विचार करायला अन लिखाण करायला आवडे. पण ही जागा म्हणजे ना विचार डोक्यात येतील ना काही सुचेल अशी होती. नाना प्रकारच्या आजाराने ग्रस्त अत्यवस्थ रुग्णांची धावपळ हे सगळं चित्र तिला सिव्हिल हॉस्पिटलच्या खिडकीतून दिसत असे. संध्याकाळी आठ वाजता राधा विचार करू लागली. कैदेत कोण आहे? तो आहे की मी? लोखंडी गजापलीकडे त्याला मी दिसते अन मला तो. शांत हसतो न मला पुसतो, शांत हसतो न मला पुसतो, आहेस कुठे बंदिवान हो. पुन्हा एकदा भरारी घेण्यासाठी, पुन्हा एकदा भरारी घेण्यासाठी गजाआड हो. पुष्कळदा सांगितले त्याने, पुष्कळदा सांगितले त्याने, पण ऐकेल तो माणूस कसला. आज एक छोटासा जीव, आज एक छोटासा जीव पुरेसा झाला मला कैद करायला, मला कैद करायला.
राधा ओवीच्या आठवणीने व्याकुळ झाली. लेकरू इतकं दूर कधीच राहिलं नव्हतं. तिला चार तासापेक्षा जास्त वेळ मम्मी दिसली नाही तर सैरभैर व्हायचं. आता राधाचा हा तिसरा दिवस. असे आणखीन अकरा दिवस काढायचे. ओवीला पाहायला पण नाही मिळणार. एक वेळ जेवण मिळालं नाही तरी चालेल, पण मला माझी मुलगी पाहायची अशी इच्छा तिची झाली. पण सर्वच हतबल होतं न ते अशक्यही होतं. राधा येता जाता पेशंटचे सगळे ऐक आक्रोश ऐके. तिला धावत जावे आणि मदत करावे, उपचार करावा असे वाटे. पण आता तेही शक्य नव्हतं. इतकंच काय, ती आजारी आहे म्हणून तिला तपासायला सुद्धा कोणी येत नव्हतं. या एकाकीचे उरलेले दिवस राधाने फार कठीण काढले. जेवण जेवण नव्हते तर पोटात उकळणाऱ्या ज्वाला, रसाला शांत करणारे दोन चार तुकडे होते. एक घासही घशाखाली जात नसे. फोन नाही की कसली करमणूक नाही. फक्त नि फक्त एकाकी आणि उद्विग्न झालेलं मन. त्यात चांगले विचार आले तर ठीक, चुकीच्या विचारांचं थैमान सुरू झाले तर या मनाला आवर घालणं केवळ अशक्य. असे दिवस राधाने अगदी क्षण क्षण मोजत काढले आणि शेवटच्या दिवशी राधाची पुन्हा तपासणीसाठी नमुना घ्यायला बोलवले. राधाला खात्री होती की यावेळी रिपोर्ट निगेटिव्ह येणार आणि आपण घरी जाणार. या विचारातच राधाने नमुना दिला आणि तिचा रिपोर्ट मनासारखा आला. राधाने कोरोना नावाचा घाव पचवला होता. उद्या सकाळी राधा कोरोनामुक्त म्हणून पुन्हा घरी जाणार होती. सर्वांनी राधाचे स्वागत केले. कोणी तुकडा उतरवून टाकला तर कोणी आरती ओवाळून पीडा टळली म्हणून आभार मानले. राधाचं आभाळ जणू भरून आलं. ईश्वराच्या लाख लाख कृपेने ती पुन्हा सुखरूप तिच्या जिवलगांच्या जवळ परत आली होती. धन्यवाद.